नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजे बावीस मार्चला मित्रांनो आई काळूबाई केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, हे मैदान जुनं आणि पारंपरिक असल्यामुळे मित्रांनो या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी आज पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, या मैदानाचे बक्षीस स्वरूप पण अतिशय चांगले आहे. मित्रांनो, प्रथम क्रमांकाला या मैदानात एक लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला एकाहत्तर हजार रुपये, तृतीय क्रमांकाला मित्रांनो एकावन्न हजार रुपये, चतुर्थ क्रमांकाला एक्केचाळीस हजार रुपये, पंचम क्रमांकाला मित्रांनो पंचवीस हजार रुपये आणि सहाव्या क्रमांकाला पंधरा हजार असं बक्षीस आहे. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर पळणार आहे का नाही आणि मित्रांनो कोणत्या गटात पळणार आहे आणि मित्रांनो त्याचा पैरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे त्याची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर मित्रांनो मागच्या मैदानात मित्रांनो वडकी मैदानात सहाव्या क्रमांकाचा मित्रांनो मानकरी ठरला. तर मित्रांनो, आता आपला बकासूर या मित्रांनो आजच्या मैदानात पळण्यासाठी सज्ज झाला आहे. नक्कीच मित्रांनो शंभर टक्के आपला बकासूर आज आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपला बकासूरचा पैरा या मैदानात कोणाबरोबर असू शकतो ते पाहूया. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर मित्रांनो काही मागच्या मैदानात मित्रांनो नवीन चेहऱ्यासोबत पळत आहे आणि मित्रांनो त्यांना गुलालात ठेवत आहे. मित्रांनो, आज आपला बकासूर हा मित्रांनो एका टॉपच्या पैऱ्यात पळू शकतो, तो म्हणजे मित्रांनो शिरसवडीची रायफल किंवा मित्रांनो कारुंडेकरांचा चिक्या. तर मित्रांनो, नक्कीच आपला बकासूर या मैदानात गुलालात राहील हीच आपण सेवागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, आपला बकासुर कोणत्या गटात पळणार आहे ते ते बघूया. तर मित्रांनो, अजून एस टी सी लाईव्हवर मित्रांनो लाईव्ह लॉट निघाले नाही. तर मित्रांनो, आपण लाईव्ह लॉट निघाल्यानंतर आपला बकासूरची चिठ्ठी कोणत्या गटात निघाली आहे ते पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.